रमाचं लग्न झालं, पण सासरी काही तिचं मन रमेना. घरातलं वातावरण सोनेरी पिंजऱ्यासारखं होतं. लोकांना वाटायचे पोरीनं नशीब काढलं, पण रमाची मात्र तिथं घुसमट व्हायची. नवरा कंपनीत जात असे, स्वतःचा व्यवसाय होता. काही मदत करू म्हटले तर तेही मान्य नाही. दिवसभर रांधावाढा, उष्टी काढा या गोष्टीचा तिला कंटाळा आला होता. इंजिनियर मुलगी, पण तिच्या ज्ञानाचा काहीच उपयोग होत नाही असे तिला वाटे. सासरी ती मुद्दामच एस टी बसने निघाली. तेवढंच आपलं फिरणं होईल असं तिला वाटलं. रस्त्यात एस टीला थोडा प्रॉब्लेम निर्माण झाला. खिडकीतून ती बाहेर पाहू लागली. रस्त्यावर खडी फोडणारे व वाहणारे लोक तिला दिसले. त्यांची जेवणाची सुट्टी झालेली होती. त्यांचे असे मोठे डबे नव्हते, तरी पण काहींनी रुमालात भाकरी आणलेली होती. गोळामेळा करून जेवण चालू होते. तिने विचार केला, आपल्याकडे किती भाज्या असतात, ताट भरून सगळंच असतं आपल्याला, तर ते खावंसं वाटत नाही, कारण समाधान नाही, मनमोकळेपणा नाही. हे लोक घाम गाळतात एकीकडे, हिरव्या मिरचीचा तर ठेचाच आहे. किती आग्रहाने ते एकमेकांना खा घे म्हणत आहेत, गप्पा मारत आहेत, हसत आहेत, चेष्टा मस्करी चालू आहे. उद्याची तर चिंता त्यांना नाहीच. हेच खऱ्या अर्थाने श्रीमंत. जीवन असंच असावं, निर्लेप. संपत्ती कमवायच्या नादी लागून आयुष्य संपून जातं, जगायचं राहूनच जातं. मुळात जगणं काय असतं हे आधी कळालं पाहिजे. सगळं मिळाल्यानंतर मी समाधानी होईल आणि मग मला आनंद मिळेल ही कल्पना मूर्खपणाची आहे. आनंद आणि समाधान हे साठवून ठेवता येत नाहीत पैशासारखे. तो जेव्हा मिळेल तो क्षण आपला. आपल्यापेक्षा ही लोकं नक्कीच सुखी समाधानी आहेत. काहीतरी सल त्यांना सुद्धा असणारच, पण त्याला ते कुरवाळत बसत नाहीत, पुढचा मार्ग धरतात. आपल्याला हे का जमत नाही? आता बदल करायला हवा. त्यासाठी संघर्ष आलाच तो करूया आता, नाहीतर जगायचंच राहून जाईल. आपल्यात क्षमता आहेत त्या जाग्या करूया. मन मोकळे मन मोकळा श्वास आता घेऊया. ठरलंच. कंडक्टरने बेल मारली तशी रमावर भानावर आली ती काहीतरी उमेदीनं जगण्यासाठीच, स्वतःसाठी.